JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
रोटरी क्लब ऑफ पलावातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर. डोंबिवली. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ पलावाच्या वतीने पलावा येथील थीम्स क्लब कासा रिओ येथे रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ पलावाचे अध्यक्ष वैरावान थांगवेलू यांच्या पुढाकाराने हे शिबिर यशस्वी झाले. या प्रसंगी बोलताना वैरावान थांगवेलू यांनी रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांचे मनापासून आभार मानले. स्वातंत्र्य दिनी जीवनदान देण्यासाठी पुढे आलेल्या आमच्या सर्व रक्तदात्यांचे आम्ही खूप आभारी आहोत, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल त्यांनी प्रकल्प संचालक रोटरियन जुगल कोलारिया यांचे विशेष आभार मानले. तसेच क्लबचे सचिव रोटरियन राहुल श्रीवास्तव आणि कोषाध्यक्ष रोटरियन राकेश वाघेला यांचेही त्यांनी आभार मानले. या शिबिराला Rio Malayali association, Chidanand charitable trust आणि जेनेसिस मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल यांनी सहकार्य केले. रिओ मल्याळी असोसिएशन ही डोंबिवली पूर्वेकडील गरजू लोकांना मदत करणारी एक स्वयंसेवी संस्था असून ती समाजाच्या उन्नतीसाठी विविध सामाजिक कार्य करत आहे. या कार्यक्रमादरम्यान रोटरी जिल्हा 3142चे सहाय्यक राज्यपाल अमित श्रीवास्तव यांनी टाटा हॉस्पिटलमध्ये रक्त प्लेटलेट दानाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी समृद्धी एनजीओ फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश सिंग आणि बीएलपी अध्यक्ष पलावा सिटी यांच्यासह त्यांच्या टीमची भेट घेतली आणि पलावामध्ये रक्तदान व प्लेटलेट दानाविषयी जागरूकता वाढवण्यावर भर दिला. या सर्व प्रयत्नांतून स्वतःपेक्षा सेवा हे केवळ एक ब्रीदवाक्य नसून ती एक जीवनशैली आहे हे दाखवून दिले.